शिवरायांचे जमिनीवरील पराक्रम इतके विलक्षण आहेत की मराठ्यांनी आरमारामध्ये देखील विशेष कर्तृत्व गाजवलं याकडे आजवर कोणाचंही लक्ष गेलं नाही. हजारो वर्षांपासून आपल्याकडे नाविक परंपरा होती याचे अनेक पुरावे आपल्याकडे आहेत. पण कालांतरानं धार्मिक चालीरीती, रूढी परंपरा इतक्या वाढल्या की सिंधुबंदीच्या आत्मघातकी धोरणामुळे आमचं आरमारी बळ संपत गेलं. याचा फायदा अरब, पोर्तुगीज, डच, इंग्रज, सिद्दी यांनी घेतला आणि हजारो वर्ष आपणास गुलामगिरीत खितपत पडावं लागलं. आरमाराची उभारणी म्हणजे केवळ जहाज बांधणी करून महाराज थांबले नाहीत, तर त्यांनी त्याला शास्त्रीय ज्ञानाची जोड दिली. धार्मिक चालीरीती झुगारून देऊन आरमार सांभाळणाऱ्या आपल्या मावळ्यांना लढण्याची नवी उमेद दिली. त्यामुळे शिवाजी महाराजांनंतर असामान्य ताकद आणि दुर्दम्य इच्छाशक्ती असणारी आरमारी तरुण पिढी म्हणजेच कान्होजी आंग्रे व त्यांची मुलं सेखोजी, संभाजी, तुळाजी हे पुढे आले आणि त्यांनी जोमदार इतिहास निर्माण केला. पूर्वी समुद्रावर संचार करणाऱ्या जहाजांना पोर्तुगीज, इंग्रज यांचे परवाने घ्यावे लागायचे. मराठ्यांच्या सामुद्री दहशतीमुळे ही परिस्थिती बदलली. आता मराठा आरमाराकडून पोर्तुगीज, इंग्रजांसह सर्व व्यापाऱ्यांना परवानापत्र म्हणजेच कारताज विकत घेण्यास भाग पाडण्यात आलं. जे युरोपियन हिंदी महासागराला स्वतःच्या मालकीचं समजायचे त्यांनाच मराठा आरमारानं धडा शिकवला. प्राचीन काळापासून ते सद्यस्थितीपर्यंतचा हा सर्व आढावा पुस्तक रूपानं आपणा सर्वांच्या समोर आणला आहे. भारतीय आरमाराचे अभ्यासक, लेखक आणि संशोधक प्राध्यापक डॉक्टर Sachin Pendse यांनी सह्याद्री बुक्सच्या वतीनं प्रकाशित करण्यात येणाऱ्या मराठा आरमार एक अनोखे पर्व या पुस्तकातून वाचकांसाठी मराठा आरमाराची उज्ज्वल परंपरा आणत आहोत. त्वरित या पुस्तकाची नोंदणी करा आणि प्रकाशनपूर्व सवलतीचा लाभ घ्या. धन्यवाद.